नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे 22 एप्रिल आणि आमच्या लग्नाचा 10वा वाढदिवस आहे. 10 वर्ष पूर्ण होऊन 11वं वर्ष स्टार्ट झालेलं आहे. म्हणजे नॉर्मली आम्ही काय करतो, जेव्हा आमची अॅनिव्हर्सरी असते ना, तर आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जातो. पण आम्ही आता ग्रीसला गेलो होतो तेव्हा आहे ना मुलांना सुट्ट्या होत्या म्हणून आम्ही ऑलरेडी ती ट्रिप केलेली आहे. पण आता अॅनिव्हर्सरी आहे आज, तर आजचा जो दिवस आहे एकदम छान सेलिब्रेट होणार आहे आमची अॅनिव्हर्सरी आणि ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार.
हो, ह्यावेळी थोडं आपण सिम्पल वेने आपली अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहोत. आपण मंदिरात जाऊ अगोदर आणि त्यानंतर मग थोडं सेलिब्रेशन सुद्धा करू. आणि आणखी एक गोष्ट सांगायची आहे की हे जे 10 वर्ष होते ते खूप पटकन निघून गेले. म्हणजे असं वाटतच नाही की 10 वर्ष झाले. आणि म्हणजे इथे आम्हाला 7 वर्ष झाले आणि आम्ही इंडियामध्ये 3 वर्ष सोबत होतो, म्हणजे तसे आमचे 10 वर्ष होते. पण हे जे 10 वर्ष होते एकदम पटकन निघून गेले. असं वाटतं की काही वर्षापूर्वीच आपलं लग्न झालं होतं, 1-2 वर्ष झाले लग्न झालं, किंवा कधी कधी असं वाटतं अरे आत्ताच परीबेला झाले होते आणि कसा टाइम निघून गेला, कसा फ्लाय झाला काही कळलंच नाही.
2 वर्ष झाले.
आणि पण खरंच होती ही जी जर्नी होती ती खूप सुंदर होती. म्हणजे आमचं अरेंज मॅरेज आहे हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आम्ही एकमेकांना ओळखतही नव्हतो, आमचं काही जास्त बोलणंही होत नव्हतं. आणि जे पण आमचं जे तुम्ही रिलेशनशिप बघतायत, बॉन्डिंग बघतायत, ते आमचे सर्व लग्नानंतर झालेली आहे. आणि खरंच ही जर्नी खूप छान होती. आणि मी म्हणेल की मी खूप लकी आहे की कोमल माझ्या लाईफमध्ये आहे.
आणि मी पण म्हणते मनोज खरंच माझ्या आयुष्यामध्ये आलेत म्हणून मग मी या सगळ्या गोष्टी नेहमी सांगते करू शकते. व्हिडिओ शूट करणं, त्याला सपोर्ट करणं असतो, यूट्यूबचं जे चॅनल आहे त्याला सपोर्ट करणं असो किंवा माझे जे डिसिजन असतात त्याला सपोर्ट करणं असो, ते सगळ्या गोष्टींना ते सपोर्ट करत असतात. जसं मी त्यांना सपोर्ट करते तसं ते सुद्धा आम्हाला सपोर्ट करतात. आमची फॅमिली सुद्धा आहे ना आम्हाला सपोर्ट करत असते आणि नेहमी आमची फॅमिली, दोन्हीकडच्या फॅमिली आम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात. त्यासोबतच माझी जी युट्यूब फॅमिली आहे ती पण आहे ना नेहमी आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करत असते, आशीर्वाद देत असते, प्रेम देत असते.
हो,
तर हे तुमचं प्रेम बघून आम्हाला खरंच खूप छान वाटतं. नेहमी आम्ही भारावून जातो. आणि या 10 वर्षामध्ये आमच्या 2 छोट्या पर्या आमच्या आयुष्यात आल्या आणि तुम्ही त्यांना बघितलेलं आहे लहानसं मोठं होताना. तर आता आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये. आज एवढा छान दिवस आहे, लग्नाचा वाढदिवस आहे, तर देवाच्या आशीर्वादाने आपण आहे ना सुरुवात करूया.
सुरुवात करूया दिवसाची, बरोबर.
हो.
तुमचं का?
हो, आमचंच आहे ना अॅनिव्हर्सरी.
आणि
असं अॅनिव्हर्सरी, असं अॅनिव्हर्सरी म्हणजे असं केक घेतो ना, म्हणजे असं दोघांचं बर्थडे अॅनिव्हर्सरी तसं.
Yes, kind of.
आणि आता आपण जाणार आहोत जर्मनीमध्ये. खूप छान मंदिर आहे. या अगोदर ते मंदिर तुम्ही बघितलं नव्हतं. तर आता आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि केक सुद्धा आम्ही ना ऑलरेडी ऑर्डर केलेला आहे माझ्या मैत्रिणीने, म्हणजे नेहमी मी जिथे ऑर्डर करते तिथे. तसंच केक आपल्याला पिक करायचा आहे आणि तसंच आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. देवाचे आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. आणि हो, आता अॅनिव्हर्सरी आहे तर स्पेशल लुक तर झालाच पाहिजे. तर मी पण छान तयार झाले. मनोज, परिबेला, सगळ्यांचा लुक दाखवते तुम्हाला. चल, असा आहे माझा आजचा लुक. आणि अॅनिव्हर्सरी निमित्त मी ही नवीन साडी नेसली आहे. लाईट एकदम पर्पल कलरची आहे आणि त्याचा पदर एकदम सुंदर आहे. सिम्पल लुक आहे, लाईट मेकअप केलेला आहे, छोटंसं मंगळसूत्र, हे डायमंडचे कानातले आणि असा लुक. चला आता मनोजचा लुक दाखवते आणि परिबेलाचा पण माझ्या. चला, तर मनोजची तयारी अशी आहे आजची.
यस, थोडं फॉर्मल आणि आमच्या दोन्ही प्रिन्सेसेस अशा दिसत आहेत. नाईस. तर आम्ही असे रेडी झालो आहोत आणि आजकाल आनंदाचा दिवस आहे. भरपूर तुमचे मेसेजेस येत आहेत, आमच्या फॅमिलीचे मेसेजेस आले, फ्रेंड्सचे मेसेजेस आले आणि हे सर्व बघून खूप छान वाटतंय. चला आता निघूया.
निघालो आहोत आता आम्ही आणि आम्हाला तिथे जायला 1.5 तास लागणार आहे. पण जाता जाता केक सुद्धा आपल्याला पिक करायचा आहे. मागे बसलेले आहेत. चला, आम्ही पोचलो आहोत आणि फक्त आता 100 मीटरवर आहे मंदिर. आणि आज ट्रॅफिक वगैरे काहीच नव्हते.
हे का म्हणजे? पप्पा बघ किती ट्रॅम्पोलिन पण आहे.
आम्ही पोचलो आहोत इथे आणि समोरच मंदिर आहे. जर्मनीमध्ये ट्रियर सिटी तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. तिथून 50 किलोमीटर अंतरावर आहे हे मंदिर आणि या मंदिराचं नाव आहे गोकुळधाम. चला जायचं आतमध्ये. थंडी आहे बा.
राधाकृष्णाचं मंदिर आहे हे. 10-15 मिनिटं आम्ही बसतो इथे आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. चल परी भले इथे बसू का, इथे बसायला का? ये इथे, इथे बस, ये. छान दर्शन झालं, आम्हाला महाप्रसाद सुद्धा दिलेला आहे. आणि हे जे मंदिर आहे हे 1996ला बांधलं होतं आणि हे मंदिर एकदम नेचर प्रोटेक्टेड आहे. हे बघा, तुम्हाला आजूबाजूला दाखवतो. संडेच्या दिवशी इथे पूजा असते आणि त्या दिवशी ना भरपूर लोक येतात दर्शन घेण्यासाठी, सगळ्यांना सुट्टी असते त्यामुळे. आणि समोर चेअरसुद्धा ठेवलेले आहे, समजा प्रसाद आपल्याला देतात, म्हणजे महाप्रसाद असतो ना, 1:30 वाजताचा टाईम आहे, अजून वेळ आहे, आम्ही तो प्रसादसुद्धा घेणार आहोत. तर इथे सगळे बसू शकतात आणि म्हणजे प्रसाद वगैरे खाण्यासाठी. आणि
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts.
आणि थोडा वेळ बसलो तिथे आणि आता वाजलेले आहे 2:15 आणि आपल्याला परत लक्झमबर्गला जायला 1.5 तास लागणार आहे. आणि परी बेला ट्रॅम्पोलिनवर कधीच्या खेळत होत्या, दोघी दमलेल्या आहेत. आता घरी जाता जाता त्या दोघी झोपणार आहे आणि मस्ती पण चालू आहे. छान वाटलं ना? आणि आजच्या दिवशी ना दर्शन घेतलं तर खरंच खूप भारी वाटलं.
खूप मस्त वाटलं आणि
मगाशी चालू आम्ही थोडासा आराम केला आणि विचार केला चला आता सेलिब्रेशन करायचं आहे. ॲक्च्युली आम्हाला ना तिथेच केक कट करायचा होता, पण तिथे असं स्पेसिफिक अशी जागा वगैरे नव्हती, त्यामुळे आम्हाला केक कट करता आला नाही. आणि तुम्ही बघितलं की मी केकसुद्धा घेतलेला आहे ॲनिव्हर्सरीचा आणि हा ऑर्डर केला होता मी परवाच्या दिवशी. आणि कोणता कोणता असणार आहे केक तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. एक मिनिट. सिम्पलसा केक आहे.
हा आहे अॅनिव्हर्सरी केक,
Wow.
तुम्हाला दाखवते.
It's a Lily anniversary.
हो ना, Happy anniversary Manoj and Komal. आणि मी जिथून आता हा केक आणलेला आहे तर दरवेळेस मी तिथेच ऑर्डर करते. परीचा बर्थडे असो, माझा, मनोजचा, छान केक असतो तिथे. हे आपल्याला आहे हॅपी अॅनिव्हर्सरी. कॅन्डल पण दिलेले आहे. Bless you Babu,
Yay. Bless you, Mama.
thank you. आम्ही दर्शन घेतलं तर खरंच एकदम मस्त वाटलं आम्हाला. हे जे सेलिब्रेशन आहे एकदम सिम्पल असणार आहे, जास्त काय डेकोरेशन वगैरे आम्ही करणार नाही आहोत, ते तर नेहमीच करत असतो, पण यावेळेस एकदम सिम्पल करूया. आणि इथे बघा मनोजने ना फ्लावरसुद्धा आणलेले आहे रेड कलरचे. परी आमच्यासाठी अॅनिव्हर्सरी सॉन्ग लावते हिंदीमधलं. त्याने सर्च केलं आहे बघा, ती म्हणते मम्मा असं आहे ना, हे सॉन्ग लावू आणि आपण ना केक कट करू.
हिंदी आहे.
Thank you बाबू.
हिंदीमध्ये.
हे बघा, आणि बुके घेते आणि मला देते मम्मा, पप्पाला कधी मनोजला देते कधी मला देते. Thank you. तुम्ही विश नाही केला आम्हाला.
Happy anniversary!
Thank you. पप्पाजी आणि मम्माजी किती अॅनिव्हर्सरी आहे? किती?
10th.
10 आहे. बेला किती आहे?
10.
10. चला
आणि लास्ट इयर 9 होतं, मला आता माहिती आहे 10thच राहणार आहे ना, 9 काय कसं काय राहणार?
बरोबर बरोबर बोलते. चला
तुम्ही दोघं ब्लो करायचं असं आणि तुम्ही दोघं विश करायचं असं बर्थडे सारखं.
हा
ओके, चालेल.
हा,
आता परी सांगते आम्हाला कसा केक. या चला आता आपण या परी बेला तुम्ही, आपण सगळे केक हो सगळ्यांनी.
बर्थडे सारखं आपण सगळ्यांनी करू का?
मग तुम्ही पण इम्पॉर्टंट आहे बाबू आमच्यासाठी.
विश करू. नाही पहिले थांब, विश करायचं आपण पहिले विश करू आपण. ये
हो, थांब.
परी बेलाला चेअरवर बसवलं कारण की त्या दिसत नव्हत्या. आणि मनोजने छान आणलेला आहे बुके. हा आहे केक.
केक खूप छान दिसतोय आणि छोटा सिंपल आणि रेड आहे, रेड आहे तर तो अॅनिव्हर्सरीला शोभतोय.
म्हणजे आपल्या फॅमिली. हो हो, आणि आपल्या चार लोकांना आता इनफ आहे तेवढा तो. चला विश करा तुम्ही, तुमच्या मनात ज्या इच्छा असेल त्या करा तुम्ही.
चला चला.
अॅनिव्हर्सरी असली तरी पण आपण करू शकतो, हे की नाही? चला
<laughs> चला चला.
करायचं. 1 या ना तुम्ही, 1 2 3.
1 2 3. ये!
असं पकडा, चला पकडा.
<laughs>
थांबा थांब, असंच कट करू. थांब परी, हे असं एक मिनिट. हा
वाव, रेड वेल्वेट आहे.
रेड वेल्वेट आहे.
वाव, कसं गेस केलं?
मस्त आहे केक.
हे बाबू, हे परी बाबू, हे थोडंसं छान आहे बघ, मम्माच्या हाताने कसं आहे, पण जास्त गोड पण नाही आहे.
नाही, छान आहे, मस्त आहे केक.
केक.
तर हे छान सेलिब्रेशन झालं आपलं, थोडं सिम्पल होतं पण तरी छान वाटलं.
हां,
म्हणजे हा दिवस आपला कुठे निघून गेला काही कळलंच नाही.
कळालंच नाही.
तसा अजून दिवस बाकी आहे, पण तरी जेवढा दिवस स्पेंड झाला तो खरंच खूप छान होता.
कसं?
आपण छान देवाचं दर्शन घेतलं आणि बाकी आता पुढे बघूया काय आता प्लॅन आहे.
हो, आम्ही प्लॅन केला होता बाहेर जेवण करायला जायचं म्हणून, पण आम्हाला ना बाहेर जेवणाची अजिबात इच्छा नाहीये. म्हणून विचारते का बरं सांगा.
नाही, आता खूप कंटाळा आला आहे. म्हणजे आता मागे तुम्ही बघितलं आम्ही ट्रिपमध्ये 10 दिवस बाहेर होतो आणि बाहेर खूप जेवण झालं. तर म्हटलं घरीच आपण काही जे तुला बनवता येईल किंवा जे तुला वाटेल बनवायचं ते तू बनवू शकते आणि घरीच जेवण करू छान.
हो, तर म्हटलं घरातच आपण थांबूया आणि घरातच स्वयंपाक करते छान. मी एक गोड पदार्थ करणार आहे, थोडा वेळात सांगेन मी तुम्हाला. आणि घरातच मस्त आपलं छान स्पेशल जेवण बनवू आणि इथेच जेवणाचा आनंद घेऊ आपण.
मला माहिती आहे, मला माहिती आहे आता.
परत बाहेर जायचं, परत ते बाहेरचं जेवण नको, इच्छाच नाही आता. तर आता आम्ही काय करतो, कपडे वगैरे चेंज करतो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. ओके? आणि तुम्हाला केक पाहिजे ना, अगोदर तुमचे कपडे चेंज करते आणि मग मी केक देते तुम्हाला. ओके, चला.
ओके, चला कपडे चेंज करूया आपण आणि मग केक खाऊ.
हो, चला चला चला, हँडवॉश करा चला.
ओके,
मी ट्राय कर, कसं लागतं.
कपडे चेंज केले आणि तुम्हाला सांगितलं मी छान स्वयंपाक बनवणार आहे. आज ॲनिव्हर्सरी आहे तर स्पेशल तर झालंच पाहिजे. तर मी बनवत आहे बासुंदी. आपली जी व्हाईट कलरची नॉर्मल जी बासुंदी बनवते ती बासुंदी आहे. छोले असणार आहे, जिरा राईस, पालकपुरी आणि काय अजून आपण काय ठरवलं अजून, पापड आणि सलाड. हां, पापड आणि सलाड असणार आहे.
हां,
आता ॲनिव्हर्सरीला कसं आता केक आणलेला आहे, पण आपला मराठमोळा पदार्थ पण झाला पाहिजे म्हणून बासुंदी. आणि जे फ्लावर मनोजने आणले होते ना आता, तर ते लावत आहे मनोज पॉटमध्ये, तुम्हाला दाखवते.
मस्त आपण याच्यामध्ये लावू छान.
हां, त्याची पावडर टाकायची आहे ना, ती मी ड्रॉवरमध्ये ठेवली, आणू का?
अच्छा, ड्रॉवर होते ना तुम्हाला, मी ते बघू यावेळी पावडर नाही गेली मी.
नाही नाही, मी काढून ठेवली ना.
ठीक आहे, आपण थोडे पानं पण कट करून घेऊ कारण की पानं जास्त आहे तिथे.
हो, आणि खूप ते आपण लावलंच नाही ना असे फ्लावर्स. इथे एका साईडला जिरा राईस होतोय, बासुंदीसाठी दूध आहे ना इथं आटवणं चाललंय. छोले सुद्धा बॉईल करून झालेले आहेत आणि इथे पालकपुरीचं पीठ मळून घेते. आता भरपूर जण विचार करत असते कोमल केक आहे ऑलरेडी तर बासुंदी का बरं बनवते, तर मनोजला आहे ना बासुंदी खूप आवडते, तर मग आज ॲनिव्हर्सरी आहे तर म्हणून मग बासुंदी बनवण्याचा विचार केला. आणि नॉर्मल पुरी तर खातोच आपण प्लेनवाली, आणि ती पण चांगली लागते, पण पालकपुरी पण खूप टेस्टी लागते आणि छोल्याच्या भाजीसोबत ना खूप मस्त लागते ती. आणि काही खूप जास्त पदार्थ बनवायचे नाही आहे, थोडेच बनवायचे आहे, पण हळूहळू करणं चाललंय. परिवाराचं पण खेळणं चाललंय. आणि आजचा दिवस तुम्हाला सांगू का इतका छान गेला, इतका पॉझिटिव्ह, एकदम मस्त. तिथे गेलो ना तर इतकं निसर्गरम्य वातावरण होतं ना, तर ते बघायला सुद्धा खूप छान वाटलं. आणि परिबेला सुद्धा तिथे खूप खेळत होत्या छान ट्रॅम्पोलिनवर.
मम्मा, मला केक देते का?
केक देऊ तुला? हो थांबा, मी एवढं पीठ मळून घेते आणि केक देते. ओके, तुला बरं वाटतं का झोपली तर तू थोडं? ठीक आहे चल. बेला जस्ट केक दिला खायला, आवडला तुला? <laughs>
मम्मा,
काय? Happy anniversary. Thank you बाबू. ठीक आहे, खा. ओके, जिरा राईस झालेला आहे. इथे बघा बासुंदी पण होत आली आहे. थोडीशी आठवणार मी, पण तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता. आणि आलेली वरती मलाई ऑलरेडी मी वेलची पूड, साखर, काजू, बदाम, पिस्ता टाकलेला आहे आणि साखर कमीच टाकलेली आहे मी, कारण की खूप जास्त गोड नको. आणि इथे आहे छोलेची भाजी आणि तुम्ही कलर बघू शकता भाजीचा.
तरी आली ना?
हां, तर इथे आधी कमी तेल टाकलेलं आहे तरी पण असं ते मसाला, ती लाल मिरची पावडर ॲक्च्युली खूप चांगली आहे, खूप छान कलर येतो. आणि इथे पालकपुरीसाठी पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. त्या तिघांना काय करणार आहे, गरम गरमच पुऱ्या देणार आहे मी, वाढणार आहे. इथे लच्छा प्याज सुद्धा करून झालेला आहे. आता मनोज जेव्हा सांगते तेव्हा मग मी फक्त पुऱ्या करेल. जेवण वाढलेलं आहे, परिबेला ऑलरेडी जेवण करत आहे आणि मनोजला सुद्धा ताट वाढलेलं आहे. तेव्हा बासुंदी, छोलेची भाजी, पालकपुरी, पापड, जिरा राईस तर आहे ते नंतर घेतील. आणि इथे लच्छा प्याज बनवलेला आहे. कांदा कट करून घेतला, पिंक सॉल्ट, लेमन आणि एक हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि त्यावर ना आपलं लोणचं असतं ना, त्या लोणच्याची खारसुद्धा ॲड केलेली आहे. त्यामुळे ना हा कांदा ना खूप टेस्टी लागतो आणि स्पेशल जी छोलेची भाजी असली ना त्यासोबत खूप मस्त लागतं. तर ते पण बनवलेलं आहे मी आणि मनोजला तर आवडतं आणि मला सुद्धा आवडतं. करा जेवण. सुरुवात.
हो. परिवेला कसं झालं?
छान.
छान झालं ना?
मी कांदा खाते.
<laughs>
खूप दिवसानंतर आपण रिव्ह्यू घेणार आहोत मनोजचा.
येस, तर पालकपुरी ही हां, तर मला हे सांगायचं होतं तुम्हाला जेवणामध्ये की जी बासुंदी आहे ती माझी फेवरेट आहे, तर मला बासुंदी आवडते आणि कोमलला छोलेपुरी आवडते. तर पुरी तिला नॉर्मल आवडते, प्लेन पुरी आवडते, पण तिला म्हणालो मी की पालकपुरी करायची का, तर ती म्हणे करते. तर मग तिने माझ्यासाठी पालकपुरीसुद्धा बनवली आहे. चला आपण टेस्ट करून रिव्ह्यू देऊया खूप दिवसानंतर.
हो, चांगले.
चांगलं आहे? एक नंबर, मस्त, खूप भारी आहे. आणि पुऱ्या मस्त क्रिस्पी आहे,
फुलल्या पण ना छान त्या. आवडलं?
एकदम मस्त. आणि हा लच्छा
लच्छा प्याज
कांदा.
मी पटकन ना बासुंदी पण टेस्ट करतो.
बाबा, एक मिनिट पाणी देतो का?
छान झाला.
बासुंदी पण मस्त झाली, जास्त गोड नाही आहे, छान झाली मस्त.
देते पाणी मी. हा बाबू. आवडलं? करा एन्जॉय. हां चल बाबू, पाणी देते मी तुला. हां.
जेवण वगैरे झालं आमचं आणि <laughs> रात्रीचा जो स्किन केअर रुटीन आहे तो पण झालेला आहे माझा.
जेवण खूप मस्त होतं आणि मी खूप जेवण केलं आज. परिवाराने पण छान जेवण केलं. आणि आजच्या दिवसाचं सांगायचं झालं तर दिवस खरंच खूप छान होता. आणि ऑब्व्हियस होतं की मी सुट्टी घेतली होती, तर मला सर्वांना वाटलं असेल की मी परत बाहेर कसं गेलो, तर सुट्टी घेतली होती ऑफिसला आणि मंदिरात गेलो, तिथे छान दर्शन झालं. मग घरी आलो, थोडा आराम केला. त्यानंतर आम्ही केक कट केला, केकही खूप छान होता. त्यानंतर मग इतकं छान जेवण झालं, तर ओव्हरऑल दिवस खूप छान होता.
हो ना. आणि आजचा दिवस आम्ही ना सिम्पल पण असा स्पेशल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि फोटोज पण काय काढलेले आहे आम्ही आणि पॉसिबल झालं तर काही फोटोज पण आपण शेअर करू.
हो. हो, आम्ही तिथे काढले होते आपण तिथे मंदिराजवळ.
हो, तर मी व्हिडिओ एडिट करताना ते फोटोसुद्धा ॲड करणार. आणि परिवेलाने पण मस्त एन्जॉय केलं, त्यांचं छान खाणं झालं, आता पण मस्त आहे ना झोपल्या आहेत त्या. तर असा होता, झोपल्या नाही म्हणजे अशा जस्ट पडून आहे, आता झोपायची तयारी चालू आहे त्यांची. तर असा होता आजचा दिवस आणि छान वाटलं एकदम. आणि 10 वर्ष झाले, 10 वर्ष तर आपण असेच छान सोबत स्पेंड केलेले आहे, पण याच्या पुढचे जे वर्ष असतील ते असे सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे असेच सुरू राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
हं.
आणि तुमचं पण भरभरून प्रेम मिळत आहे आणि भरपूर भरपूर लोकांनी आपल्याला विश सुद्धा केलेला आहे आणि खूप छान छान कमेंट्स केलेले आहेत, आशीर्वाद दिलेला आहे.
हो.
तर तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच नेहमी आमच्यासोबत राहू द्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. Bye. Remember, you are worth it. Subscribe.
You remember you want to subscribe.
Bye.